महानगरपालिकेचे आयुक्त हे स्वतः खेळाडू असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून राष्ट्रीय पातळीचे खेळाडू निर्माण होत असल्याचा आनंद वाटतो, अशा शब्दात पालकमंत्री संजय शिरसाट यांनी बॅडमिंटन कोर्टच्या उद्घाटन प्रसंगी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांची भरभरून प्रशंसा केली आहे. महानगरपालिकेच्या प्रियदर्शनी इंदिरानगर शाळेला आता बॅडमिंटनची शाळा संबोधलं जात आहे. या शाळेमध्ये सुसज्ज असा बॅडमिंटन हॉल उभारण्यात आला असून यामध्ये वुडन आणि सिंथेटिक असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे पाच बॅडमिंटन कोर्ट उभारण्यात आले आहेत. या बॅडमिंटन हॉलचं उद्घाटन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी मराठवाडा पातळीवरील बॅडमिंटन स्पर्धेचं देखील उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमांमध्ये महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, माजी महापौर नंदकुमार घोडेले, विकास जैन बॅडमिंटन असोसिएशनच्या महाराष्ट्र सेक्रेटरी तसेच छत्रपती संभाजीनगरचे देखील असोसिएशनचे सेक्रेटरी सिद्धार्थ पाटील, महानगरपालिकेचे उपायुक्त अंकुश पांढरे, ऋतुपर्ण कुलकर्णी बॅडमिंटन अकॅडमीचे ऋतुपर्ण कुलकर्णी आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमांमध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू सोनाली मिरखेलकर, आंतरराष्ट्रीय खेळाडू देशमुख यश मोरे यांचा सत्कार पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रास्ताविकामध्ये मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी माहिती दिली, तर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आपल्या भाषणामध्ये खेळाडू असलेले आयुक्त जी श्रीकांत यांची भरभरून प्रशंसा केली.
माध्यमातून असा उपक्रम होतो यावर माझाच विश्वास नाही. महानगरपालिका आणि एवढा मोठा खेळाडूसाठी काहीतरी उपयुक्त माध्यम या ठिकाणी बनेल, या क्लासचं बनतं हे तर स्वप्नातही पाहत आहेत. परंतु श्रीकांतजी थोडे खेळाडू असल्यामुळं ज्याला ज्या ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या त्या पद्धतीने तो गाडीच्या गाडी चालवतो. आता गोल्फच्या ग्राउंडवर जाऊन आलेले आहेत, संध्याकाळी क्रिकेटच्या ग्राउंडवर जाणार आहे, दुपारी जमलं तर स्विमिंगच्या ग्राउंड ह्याच्यात जातील.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.